तर तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. <clears throat> माझ्या आईला भाजी लावायचं खूप आवड आहे. तर आता त्यांनी तिने भाजी भाज्या कशा लावल्या ते तुम्हाला दाखवते. चला, कुठे भाजी लावलीस?
पाले पालेभाजी आहे, वांगी आहे,
ही कुठली भाजी आहे कुंडीतली?
पालेभाजी आहे.
अजून कुठे पुढे काय काय लावले दाखव.
कुठं ही वांगी
वांग्यानं घर घर का बांधलंयस?
घर बांधले माकडांना, माकडांना येतात म्हणून.
मग त्यांना काय देतेस की नाही खायला? पण माझी आई काय करते, त्यांच्यासाठी काय ना काहीतरी खायची भाकरी किंवा भात वगैरे उरलं की त्यांना इथे आणून ठेवते, मग ते बरोबर खाऊन जातात. मग आणि वाटे आहे ना आलूची पानं ना, आतमध्ये पण आहेत,
हो, आलूची भाजी. हम्म.
दिसतच नाहीत ग. आहेत आहेत आहेत.
किराणा आलाय ना.
आणि पुढे काय लावलंयस?
पुढं काय नाही, ती ही भाजी आहे, ती खल्ली गाई बरोबर भाजीच आहे.
इथे खाली ती ती पण भाजी आहे.
हम्म.
मग तू आम्हाला दर टायमाला देतेस भाजी ती ह्याच्यातली
यातली अगं गाईची परवा खाली, अगं खल्ली नसली एवढी भाजी मिळली असती, मी राखून ठेवली होती. ती टब्ब भाजी मिळली असती.
गाय तरी पण.
एकेरीला भाजी का आम्ही मोठी बघली, आम्ही एक एक टायमाला खपत नाही. आणि यातली वांगी पासा होती, ती तुला काल आधी दोन दिली. मग कधी भाजी पाडला हा गाठी आहे, आलू बनवत असते.
अच्छा, खाली पण काय मिरच्या मिरच्या लावल्यास? हो बोल,
हम्म. हो ते बघ,
कुठे आहेत?
ते बघ लवंगी मिरची, बाजारी मिरची.
हम्म.
हम्म. हा हा
अगं पण पहिले मी लहान होती तेव्हा तू उपली कुठेतरी तू भाजी लावायचीस.
तिथे कोण जातोय आता? हे बघ, हे बघ,
हे बरं, आपल्या जिथे जागा भेटेल तिथे आपलं तू लावलेस. कुठे
आता हे बघ खाली.
हे ना?
हम्म.
हो, मस्त.
हम्म.
तरी बा पलत पुला जायची गरज लागत नसेल तुला.
आम्ही परत परत ना नेहमीच भाजी आमची होती कधी महिन्यातून भाजी.
अगं मालकरी आहेस त्यामध्ये पालेभाज्या तुला
हे बघ कारली, पावटा.
दोघं तर काय काय लावलेस?
हा हा बघ पावटा, तिथे गाईन खाल्ला ना बरं म्हणून, आणि दोन कधी एवढी भाजी काढली की पावट्या.
पावटा काय बोलतेस?
हम्म. हा बघ गाठी करतो तो पतपता, तुम्ही पतपता म्हणता ना तो बघ.
हो, कुठे आहे? हम्म, बरं आहे. आम्ही तर मार्केटला गेलो की तीनशे चारशे रुपये काही कुठे जात नाहीत भाजी आणायला.
हो भाजी
तू आपली इथे जवळ आपल्या जागा भेटली ते भाजी लावली आहेस.
मला असा वाटला बाजारची भाजी आज नाही तर काय नाही, म्हातारा काढताना काय कटाळतो मग बोला खुल्ला वाशी बुडबकी घेतली ताई.
साठी माझी आई भाजी खुडून देते मला. त्या भाजीचं नाव काय ग?
कोकला चवलीच्या, कोकला कोकला
हा, कॉफी कोकला
ती चवलीची भाजी दिसते ना.
चवळीची भाजी. हा the less मी बनवली भाजी वाफायची.
हो.
फक्त लसूण आणि मिरची टाकली तरी मस्त चविष्ट बनते भाजी.
लसूण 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 मिरचीच टाकायची असते
हा, तिकडे काय पडद्याच्या तिकडे कुठली भाजी लावलीस?
तिकडे नाही, ताजीच आहे, तीच भाजी आहे, त्यातलीच भाजी आहे.
आणि फुलांची झाडं पण तूच लावलीस?
हो मीच असं आमच्या बघायला येवा लावलं सगळ्या फुलाची झाडा भाजी वांगी.
बघा तिकडे ही भाजी जर घ्यायला गेली ना तर तीस रुपये जुडी भेटते. काय बी असतो काय बी?
हाय ना बी.
आतमध्ये जातेस. वांगी आहे,
बी हाय. हा काय बी आहे बी ते बघ आहे.
वांगी मला काल दिलीस तू.
काय वांगी दिली? वांगी नाही तुला वांगी उरली ठेवली ती ग लेखी वांगी तर काय गाई तर
गावच्या मातीत काही खताची गरज नाही ना?
तर खत खताची
तू आता बिना खताशिवाय लावलेस ना भाज्या,
ह्या ह्या बिना खताच्या भाज्या.
पौष्टिक.
हम्म, बिना खताच्या. तुम्ही ती आधी ह्याची काय काय बा आम्ही ती ह्याची भाजी कशी नाही रानात ना पात्रीची भाजी, केवाची भाजी ह्याची आम्ही रानात ना आणून बिना खताची. हे बघ ही ही घरची भाजी ही ती बघ त्यातनं भेसा आहेत ना.
कुठली? ती रताळी आहेत.
नाही नाही ती दिवस भेस मानाचं.
हा, मला वाटतं रताळीची भाजी वाटते अशी.
नाही रताळीची पण आहे.
पानं पण अशी असतात रताळीची.
रताळी आहे, रताळी आहे,
तेच तर.
रताळी आहे.
पाणी वगैरे कधी टाकतेस?
पाणी पाणी आला की टाकतो.
तर तरी मला आठवत आहे, मी लहान होती त्या उपली होती मला तू घेऊन.
हम्म. उपलू काढायचं अजून काय आता नाही काढत.
मग तुम्ही ते बंद केलं ना म्हणून माकडं आता इथं येतात.
हो सगळं रानातलं बंद आहे ना.
मग सगळं खाय पियाचं सगळं बंद झालंय.
मग
अजून काय काय लावलंयस?
आता काय नाही एवढाच.
एवढंच ना? राहून जिथं जागा भेटेल ना थोडी, तिथं तिने सगळीकडे थोडे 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 अशी झाडं लावली आहेत भाज्यांची, मिरच्यांपासून टमॅटोपर्यंत. आता इथे थोडी थोडी जागा भेटली तिथं तिने झाडं लावली. आता हे मला खूप आवडलं. ते वांग्याच्या झाडांसाठी ते तिने घर बनवले ना, ते भारी वाटलं. वा माकडं वांगी घेऊन जातात ना, मग ते घर बघितलं की त्यांना वाटतं की इथे कोणतरी राहिलं आहे, त्याच्यामुळे ती माकडं घेऊन जात नाहीत. हे भारी वाटलं म्हणून मी आज छोटासा व्लॉग केला. मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आवड माकडं काय येतात, कारण की जंगलामध्ये आता खाय खाण्यासारख्या वस्तू राहिलेल्याच नाहीत. लोकांनी जंगलापर्यंत घरं नेलेत बांधत. त्यांच्या एरियामध्ये आता आपण हळूहळू चाललो आहे, घरं बांधतात. त्यामुळे आपल्या एरियात येऊन आपले जे आपण वस्तू आपण जे पेरतो भाजीपासून काय ते घेऊन जातात. हे आधी कधी नव्हते करत, कारण की त्यावेळेस आम्ही लहान होती तेव्हा माझी आई नदीच्या किनारी म्हणजे इथे जागा भेटेल तिथे भाजी लावायची. लांबच्या लांबच ती आपली भाजी किंवा जे काय आपलं की ते घेऊन जायचे. आता लोक कसं एवढं लांबच्या अंतरावरती कोण जायला मागत नाही. तिथे जवळपास कुठे जागा भेटली की भाजी लावायची. त्यांना कुठे खायला भेटेल ते तिथेच येणार. तर त्यांना मुख्य प्राण्यांना न मारता आपले जे उरले सुरलेलं जेवण असेल किंवा भाकरी किंवा जे असतं ते त्यांना तिथे ठेवलं की ते बरोबर घेऊन जातात.
असं करून बघा की प्रत्येक गावोगावी हे कंप्लेंट आहे की घरी येतात, ग ग कवळांवरती माकडं उडी मारतात, कवळं तोडतात. ते का येतात? कारण की त्यांना खायला भेटत नाही आता जंगलात. जंगल आता पहिल्यासारखं निसर्ग आता राहिलेला नाही, त्याच्यामुळे ते लोक येतात खायला. तर त्यांच्यासाठी या जे काय भेटेल ते तिथे ठेवा खायचं, ते बरोबर घेऊन जाते. भीती वाटत असेल तर आधी ठेवा. आता या भाजीवरून मी तुम्हाला उदाहरण देते, कारण की आता गावामध्ये माकडे यायचं कारण तेच आहे, कारण की जंगल आता राहिलंच नाही ना.
वाचतील आणि राहतील
डोंबिवलीला गेले की अशी वाफेची भाजी बनवणार मी.
ह्या भाजीचं नाव काय?
काय गं बोललीस, मी विसरली.
कोकल्याची भाजी. कोकला कोकला रताळी.
काय बोलली?
मी मेथीची भाजी बोलते. कोकला.
पोकला.
कोकला.
पोकला पहिल्यांदाच नाव ऐकते मी.
मग
दर टायमाला मी गावी आली ना केव्हाही तर भाजी, वांगी, रताळी आणि काय ग कणका ना, कणका कणका हे तिचं फिक्स असतं. आणि अशा पौष्टिक भाज्या मला ती दर टायमाला देते. आणि एवढी भाजी देते ना की बॅग पूर्ण भाज्यांनीच भरते. रताळे अशी मोठे मोठे असतात. मग एकादशी आली, आषाढी एकादशी किंवा कोणती आपली म-, महिन्याची एकादशी येते, ह्या आठवड्याचे कुठे उपवास येतात, त्यावेळेस मी रताळे आवडीने उकळून अशी खाते. आणि माझ्या मिस्टरांना तर खूप आवडते. आता बघा ती सगळी भाजी खोडते. अगं सगळ्याच नको देऊस भाज्या, तुम्हाला पण ठेव. तर आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ओके, आता बाय बाय. आता गावा गावची सुट्टी संपली, आता परत डोंबिवलीला जायचं आहे.